आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वाराणसी येथून किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता जारी केलाय आणि देशभरातील नऊ कोटी सतरा लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वीस हजार पाचशे कोटी रुपये थेट हस्तांतरित केले. पंतप्रधानांनी दोन हजार दोनशे कोटी रुपयांच्या बावन्न किसान प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन देखील केलंय. नासाच्या क्रू अकरा मोहिमेअंतर्गत अमेरिका, जपान आणि रशियातील चार अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात यशस्वीरित्या पोहोचले आहेत. पंधरा तासांच्या प्रवासानंतर ही टीम आज सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी I S टीला पोहोचली आहे. त्यांनी काल रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी फ्लोरिडा येथील नासाच्या केनेडी स्पेस सेंटरवरून स्पेस एक्स फाल्कन नऊ रॉकेटमधून उड्डाण केलं. आगमनानंतर क्रू अकरा I S S मध्ये आधीच असलेल्या सात अंतराळवीरांमध्ये सामील झालेत. अमेरिकेतील सर्वोच्च सार्वजनिक विद्यापीठांपैकी एक असलेल्या कॅलिफोर्निया विद्यापीठ लॉस एंजेलिसला यहुदी विरोधी आणि पक्षपातीपणाच्या आरोपामुळे अमेरिकन प्रशासन संघीय संशोधन निधी निलंबित करत आहेत. You C L एचे कुलगुरू जुलिओ फ्रेंक यांनी म्हटलंय की त्यांना एक सूचना मिळाली की संघीय सरकार विद्यापीठाला काही संशोधन निधी निलंबित करतायत. अमेरिकेत कॉर्पोरेशन फॉर पब्लिक ब्रॉडकास्टिंग संघीय निधी गमावल्यानंतर त्यांचे कामकाज बंद करणार आहेत. गेल्या महिन्यात काँग्रेसने त्यांच्या संघीय निधीत एक पूर्णांक एक अब्ज कपात करण्याच्या मतदानानंतर बंद करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. संस्थेनं म्हटलंय की पन्नास वर्षांहून अधिक काळानंतर पहिल्यांदाच त्यांना संघीय निधी मिळण्यापासून वगळण्यात आलंय. रशियाच्या सुदूर पूर्वेकडील कुरिल बेटाच्या पूर्वेला सहा पूर्णांक दोन तीव्रतेचा भूकंप नोंदवण्यात आला. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानुसार भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी बत्तीस किलोमीटर खोलीवर भूकंप झालाय. किनाऱ्यावर आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केलच्या या प्रचंड भूकंपानंतर रशियाजवळ चार पूर्णांक चार किंवा त्याहून अधिक तीव्रतेचे सुमारे एकशे पंचवीस भूकंपाचे धक्के बसले. पाकिस्तानमध्ये लाहोरजवळ एका ट्रेनचे अनेक डबे रुळावरून घसरल्यानं किमान तीस प्रवासी जखमी झालेत. पाकिस्तान रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार लाहोरहून रावळपिंडीला जाणाऱ्या इस्लामाबाद एक्सप्रेसचे किमान दहा डबे काल संध्याकाळी शेखुपुरा येथील काला शाहू काकू येथे रुळावरून घसरले.
केंद्रीय आरोग्य मंत्री आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी आज सांगितले की गेल्या वर्षी देशानं सुमारे अठरा हजार नऊशे प्रत्यारोपण करून एक उल्लेखनीय टप्पा गाठलाय, जो वर्षातील सर्वाधिक आहे. नवी दिल्ली येथे पंधराव्या अवयवदान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना मंत्री म्हणाले की दोन हजार तेवीस मध्ये तीन लाखांहून अधिक नागरिकांनी राष्ट्रीय अवयव आणि ऊती प्रत्यारोपण संघटनेच्या माध्यमातून अवयवदान करण्याची प्रतिज्ञा केली आहे. स्लोवेनिया हा युरोपियन युनियनमधील पहिला देश बनलाय ज्यानं गाझा युद्धामुळे इस्रायलसोबतच्या सर्व शस्त्रास्त्रांच्या व्यापारावर बंदी घातली आहे. पंतप्रधान रॉबर्ट गोलोब यांनी सरकारी अधिवेशनानंतर शस्त्रास्त्र बंदी जाहीर केली आहे. अंतर्गत मतभेद आणि एकतेमुळे युरोपियन युनियन ठोस उपाययोजना करू शकत नसल्यानं ते स्वतंत्रपणे पुढे जात असल्याचं त्यात म्हटलंय. शिकोहपूर जमीन व्यवहार प्रकरणासंदर्भात दिल्लीच्या एका न्यायालयानं काँग्रेस खासदार प्रियंका गांधी वाड्रा यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांना नोटीस बजावली आहे. राऊस अव्हेन्यू न्यायालयानं या हाय प्रोफाईल मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अंमलबजावणी संचालनालयानं दाखल केलेल्या आरोपपत्राची दखल घेतली आहे आणि वाड्रा यांच्यासह एकूण अठरा जणांना नोटिसा बजावल्या आहेत. भारताचा डिजिटल पेमेंटचा आधार असलेल्या युनिफाईड पेमेंट्स इंटरफेसने जुलै दोन हजार पंचवीस मध्ये एक हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी व्यवहारांसह एक नवीन विक्रम प्रस्थापित केला, ज्याची एकूण रक्कम पंचवीस पूर्णांक एक लाख कोटी रुपये इतकी आहे. या आकडेवारीनुसार व्यवहारांच्या प्रमाणात वर्षानुवर्षे पस्तीस टक्के वाढ आणि मूल्यात बावीस टक्के वाढ झाली आहे, जी डिजिटल पेमेंट इकोसिस्टममध्ये युपीआयचे सतत वर्चस्व अधोरेखित करत आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज सांगितलंय की सरकार देशातील शेतकऱ्यांच्या हिताच्या किमतीवर कोणताही करार करणार नाही. पंतप्रधान किसान सन्मान निधी अंतर्गत आर्थिक मदतीच्या डीबीटी हस्तांतरणाच्या निमित्तानं पाटणा येथे राज्यस्तरीय कार्यक्रमात ते बोलत होते. राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान या महिन्याच्या सोळा तारखेपासून पुढील महिन्याच्या चौदा तारखेपर्यंत जनतेसाठी खुले राहील. राष्ट्रपती सचिवालयाने एका निवेदनात म्हटलंय की हे उद्यान सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत खुले राहील. शेवटचा प्रवेश संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी असेल. सोमवारी देखभालीसाठी बंद राहील आणि सर्वांसाठी प्रवेश मोफत असेल. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली आहे की उत्सवाच्या गर्दीच्या वेळी गर्दी कमी करण्यासाठी त्र्याहत्तर प्रमुख स्थानकांवर जागीच गर्दी कमी करण्याचे निर्णय घेण्यासाठी स्टेशन संचालकांना अधिकार देण्यात येतील. राज्यसभेत दिलेल्या लेखी उत्तरात वैष्णव म्हणाले की रेल्वे रुंद फूट ओव्हर ब्रिज आणि स्थानकाबाहेर कायमस्वरूपी होल्डिंग एरिया तयार करून गर्दी व्यवस्थापन वाढवेल.
सुपरस्टार शाहरुख खानने जवानमधील दमदार भूमिकेसाठी त्याच्या कारकिर्दीतील पहिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार पटकावलाय. तर दुसरीकडे मिसेस चॅटर्जी व्हर्सेस नॉर्वे या चित्रपटातील प्रभावी अभिनयासाठी अभिनेत्री राणी मुखर्जीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. चित्रपटसृष्टीतील अत्यंत प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची शुक्रवारी घोषणा झाली आहे. टेबल टेनिसमध्ये आज ब्राझीलमधील फोझ दो इगुआकू येथे झालेल्या W T T star contender दोन हजार पंचवीस मध्ये भारतानं इतिहास रचलाय, ज्यामध्ये दोन भारतीय दुहेरी संघ अंतिम फेरीत पोहोचलेत. या स्पर्धेत देशासाठी हा पहिलाच अनुभव आहे. मिश्र दुहेरीत अव्वल मानांकित मानुष शहा आणि दिया चितळे यांनी उपांत्य फेरीत चिलीच्या निकोलस बर्गोस आणि पॉलिना वेगा यांचा तीन शून्य असा पराभव केलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.